नमस्कार मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती परत एकदा स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत एक नवीन वाक्यरचना. फळ्यावरती मी काही वाक्य लिहून ठेवलेले आहेत. मला आरामाची गरज आहे. तुला तिथं पोहोचणं गरजेचं आहे. त्याला जास्त वाचण्याची गरज आहे. पण तुम्हाला अशी वाक्य जमतात का? आणि जमत नसतील तर यानंतर तुम्हाला ही वाक्य सहज जमणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरज आहे, एखादी क्रिया करणे गरजेचे आहे असं जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा आपल्याला need to या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करावा लागतो. Need to म्हणजे गरज आहे किंवा गरजेचे आहे. एखादी क्रिया करणे गरजेचे आहे असं सांगण्यासाठी need to चा वापर केला जातो. मला आरामाची गरज आहे, मी म्हणजे आय, गरज आहे म्हणून आपण वापरतोय need to. आराम करणे म्हणजे rest, I need to rest असं याचं वाक्य तयार होतंय. तुला तिथं पोहोचणे गरजेचे आहे. गरजेचे आहे म्हणजे आपल्याला need to वापरायचं आहे. तुला म्हणजे यू, गरजेचे आहे need to. याच्यानंतर आपल्याला क्रियापद वापरायचं आहे पोहोचणे म्हणजे reach. You need to reach, इथे म्हणजे देअर. त्याला जास्त वाचण्याची गरज आहे. त्याला म्हणजे he, he need to read more. मित्रांनो, need to चा वापर जो आहे तो एखादी क्रिया केली पाहिजे असं सांगण्यासाठी सुद्धा केला जातो. हा need to चा अर्थ क्रिया केली पाहिजे किंवा केलं पाहिजे असं सांगण्यासाठी होऊ शकतो, परंतु त्याच्या मागे गरज असते हे आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. तुला डॉक्टरांना भेटलं पाहिजे.
किंवा तुला डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. ठीक आहे, का गेलं पाहिजे? कारण तू आजारी आहेस, तशी गरज आहे. तू घरामध्ये बसू शकत नाहीस, तू डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. म्हणजे भेटलं पाहिजे म्हणजे केलं पाहिजे, परंतु या वाक्यामध्ये आपण गरज असल्यामुळे डॉक्टरांना भेटत आहोत, म्हणून आपण असं म्हणणार आहोत you need to meet doctors. ठीक आहे, आपण नवीन पुस्तक घेतलं पाहिजे. समजा तुमचं जुनं पुस्तक जर फाटलं, आपला बरंच वर्षातून बाकी आहे, तर आपल्याला नवीन पुस्तक घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण कसं म्हणणार आहोत हे, आपण नवीन पुस्तक घेतलं पाहिजे. आपण म्हणजे वी, ही क्रिया करणं गरजेचं आहे हे या वाक्यातून समजतंय, म्हणून आपण need to वापरणार आहोत. We need to buy new book. ठीक आहे, म्हणजे बघा need to चा वापर एखादी क्रिया करणं गरजेचं आहे यासाठी केला जातो. कधी कधी बोलताना आपण नुसतं क्रिया केली पाहिजे असं म्हणतो, पण त्याच्या मागे गरज असते, अशा वेळेला सुद्धा आपल्याला need to चा वापर करावा लागतो. I hope तुम्हाला हे समजलं असेल. मी फळ्यावरती काही वाक्य लिहून ठेवलेले आहेत. तुम्हाला इंग्रजी शिकणे गरजेचे आहे. राजूने काम करण्याची गरज आहे. तुम्ही अभ्यास केला पाहिजे. का केला पाहिजे? कारण गरज आहे म्हणून केला पाहिजे. तर आजचा लेसन तुम्हाला समजला असेल तर ही जी वाक्य मी फळ्यावरती लिहिलेली आहेत ती वाक्य तुम्ही मला कमेंट करून सांगायची आहेत. जर तुम्हाला लेसन आवडला असेल तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Bye bye.